कर्वेनगर येथील शिशुविहार प्राथमिक शाळा यांच्या वतीने शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याचा उपक्रम घेण्यात आला. आनंदवार शनिवार या उपक्रमाअंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा प्रमुख हेतू हा पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणे हा होता, तर उद्देश हा स्वनिर्मितीतून आनंद घेणे हा होता. लायन्स क्लब पुणे सहकारनगरतर्फे शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती तयार करणे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे मार्गदर्शन कविता देशमुख यांनी केले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका प्राजक्ता वैद्य या देखील उपस्थित होत्या. कविताताईंनी मूर्ती तयार करताना त्यातील बारकावे, रेखीवपणा, नाजूकपणा, प्रमाणबद्धता या विविध गोष्टींविषयी उत्तम मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी कल्पकतेचा वापर करून उपलब्ध साहित्यातून नवनिर्मितीचा आनंद घेतला. इयत्ता तिसरी ते सातवीमधील 100 विद्यार्थिनी या कार्यशाळेसाठी सहभागी झाल्या होत्या. सदरील कार्यक्रमासाठी लायन्स क्लबच्या सेक्रेटरी श्रद्धा हाटे तसेच डॉक्टर खंडागळे सर व लायन्स क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते.